नमस्कार, Poonam daily vlogsवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज फ्लॉवर आणि बटाट्याची सुकी भाजी करणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी बघा मी ते फ्लॉवर आणि एक बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे, बटाट्याची साल काढून हे बघा बारीक बारीक तुकडे करून हे घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतले. इथे दोन टोमॅटो घेतलेत, दोन कांदे, कढीपत्ता, कांदा एकदम बारीक चिरलेला आहे आणि इथे थोडासा खोबऱ्याचा मसाला घेतलेला आहे. खोबरं, जिरं, अद्रक, लसूण याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. तर आपण आता फोडणी देऊया. फोडणीसाठी बघा एका कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेणार आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची, नाहीतर असं कचकच लागते. त्यामध्ये मी आता कढीपत्ता टाकणार आहे. याच्यातच आपण जो बारीक कांदा करून घेतला होता चिरून तो याच्यामध्ये मी टाकणार आहे. हे एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. हे परतून घेतल्यानंतर याच्यात मी आता टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो पण बघा बारीक चिरून घेतला आहे. म्हणजे छान असं भाजून घ्यायचं चांगलं मीडियम गॅसवर. हे चांगलं भाजल्यानंतर याच्यात मी खोबऱ्याचा मसाला टाकणार आहे. एक दोन ते तीन मिनटं हे पण चांगलं परतून घ्यायचं. खोबरं चांगलं तेलामध्ये भाजलं पाहिजे. त्याच्यात एक चमचा हळद टाकले, एक चमचा लाल तिखट टाकले, एक चमचा म्हणजे आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. धना पावडर टाकलेली आहे थोडीशी, थोडीशी जिरा पावडर घेतलेली आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा असं भाजून घेतलेलं आहे चांगलं. आणि याच्यात आपण जो आता फ्लॉवर आणि बटाटा जो चिरून ठेवलेला होता तो याच्यामध्ये टाकणार आहे. फ्लॉवर एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा, बारीक बारीक आळे असतात त्यामध्ये. गरम पाण्याने धुवून घेतला तरी खूपच छान. हे बघा असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याच्यात मी आता एक अर्धा ग्लास गरम पाणी ओतलेलं आहे. गरम करून घेतलेलं आहे पाणी, जास्त नाही, अर्धा ग्लासच ओतलेला आहे. हे बघा मस्त असं शिजत आलेलं आहे. एक दहा ते पंधरा मिनटं हे झाकून ठेवलं ना मस्त असं शिजतंय. बघू शकता तुम्ही, गॅस आपला मीडियम ठेवायचा आहे. हे बघा मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. दहा मिनटात लगेच शिजून तयार होतं. मुलांच्या टिफिनसाठी, झटपट डब्यासाठी खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि चपातीसोबत खायला एकदम अप्रतिम लागते. बघू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.